काय झालंय? आई खूप लोकांनी शिकवली काका, बाप शिकवणारे कमी आहे. बाप कोण असतो ऐका, दशरथ राजाला आईनं श्राप दिलेला नाही. नाथ महाराजांचं रामायण वाचा, हो भावार्थ रामायणात ओव्या आहेत. नाथ महाराज म्हणतात दशरथ राजाला आईनं श्राप दिला नाही, दशरथ राजाला बापानं श्राप दिलाय. हे राजा, आमचा राजा कुठे रे, आमचा श्रावण कुठे रे, तुमचा श्रावण अनाया निर्मळ पाणी, गेलो मी या कासारी, ही लगबग भरोनी जारी, तो परत फिरे तो तुमचा शराला, कसा उरात ऋतुनी बसला. एका कुटुंबाचा बाप निघून गेलाय. बाप जाण्याचं दुःख फार वाईट असतं. एक वाक्य सांगतो, ज्याचा बाप गेलाय ना त्याला विचार. माझेही वडील गेलेले आहेत. ज्याचा बाप जातो त्यालाच ते दुःख जाणत असतं. दहा किलोमीटरचं अंतर कापून काका कुणाच्या शेतामध्ये दिवस दिवस दारे धरणारा, उन्हाच्या चटक्यामध्ये ऊन सहन करून पोरगा घडवणारा, शिकवणारा बाप असतो. सांगू द्या गड्या, तुकाराम महाराजांनी प्रमाण लिहिली त्याच्यासाठी. बाप करी जोडी लेकुराची ओढी. कोण असतो बाप? बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी वाळवणी वो. फक्त बाप मुलासाठी जगतो महाराज. या विश्वातला बाप फक्त पोरासाठी जगत असतो. पूर्वीच्या काळात अभंग तयार व्हायचे ना, आता थोड्या कविता तयार व्हायला लागल्या. एखादा कीर्तनकार कविता सांगत असेल तर त्याचा लय विरोध करू नका, त्याच्यासाठी भांडत बसू नका, काही नाही. त्याचं ते हृदय महाराज, कवीला हृदय आपलेच अभंग ऐकून तयार झालेले आहेत. संतांइतके आई बाप कोणी सांगू शकत नाही का? संतांसारखे मायबाप कोण सांगू शकतं? कोणत्या कादंबरीवाल्याला जमणार नाही, कोणत्या कवीवाल्याला जमणार नाही, आणि कोणत्या ते सुचणारही नाही. तुम्हाला एक ओवी सांगतो मी आज. तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणा कधी वाघ महाराज होऊ शकतात का आपल्याला? पृथ्वीच्या म्हटलो मी, पैठण तालुका नाही, संभाजीनगर जिल्हा नाही, मराठवाडा नाही, खानदेश नाही. रोज कीर्तन करतात वाघ महाराज, रोज कीर्तन करतात त्याच्यातली मंडळी सगळे जण तयार आहेत. एका एका गावाला रोज गायला जातात गुरुजी. विठ्ठल काका बसलेले मोठा सप्ताह करतात कातपूरला. दोन तीन वर्ष काल्याचं कीर्तन मी केलंय. आपण एवढाले सप्ताह करतो, एवढे मोठे मोठे कार्यक्रम होतात. महाराज किती फिरला काका, तर किती फिरू शकतो? अजून अर्धा महाराष्ट्र माहिती नाही बघ मला. मी दोन हजार नऊ पासून कीर्तन करतो. काका तुम्ही किती गावाला गेले? एवढं तुमचं काम चांगलं आहे परिषदेचं, समाजाला एकत्रित आणताय तुम्ही, तरी पृथ्वीची प्रदक्षिणा होऊ शकत. प्रल्हाद महाराज फिरू शकतो का आपण पृथ्वी? पण तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणा कधी मारता येणार. पण ऐका, तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणा तुम्हाला घडणार नाही. तुम्ही माझ्याकडे बघा, दोन लक्ष काशीला प्रदक्षिणा कधी मारता येतील का? अजून मी एकदाच गेलो नाही काशी.
अजून मी चांगला कीर्तनकार रोज फिरणारा, तो जर एकदा काशीला गेला नाही तर सामान्य लोक कधी जाऊ शकतात? शक्य आहे का? काशीला दोन लाख प्रदक्षिणा मारण्याचं कधी पुण्य मिळेल? शक्य नाही. तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणा तेवढं आयुष्य नाही. आता ऐका, मग तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणेचं पुण्य तुम्हाला मिळू शकत नाही, मग दोन लक्ष काशीच्या प्रदक्षिणेचं पुण्य तुम्हाला मिळू शकत नाही. नाथ महाराजांची ओवी आहे. नाथ महाराज म्हणतात तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणेचं पुण्य रोज मिळेल, दोन लक्ष काशीला प्रदक्षिणा मारल्यावर जे पुण्य मिळतं ते पण मिळेल. खरंच हो, सांगा ना ओवी, ओवी ऐका. कोणत्याच कवीच्या हृदयात ही ओवी येणार नाही, ती फक्त संतांना येते. नाथ महाराजांनी दिलेली. तीन पृथ्वी प्रदक्षिणा परियेसी, ओवी नीट ऐका. तीन पृथ्वी प्रदक्षिणा परियेसी, दोन लक्ष प्रदक्षिणा वाराणसी, एक नमस्कार करिता मातेसी, इतुके पुण्य हो. एका आईच्या पायाला तुमचं दिवसातून एकदा मस्तक लागतं, एवढं पुण्य पदरात पडतं. माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी. पण उलट झालंय, मायबाप निघून गेल्यावर दहा लाख खर्च करणारा समाज आहे, मायबाप निघून गेल्यावर पन्नास लाखाचा सप्ताह करणारा समाज आहे. पण मायबाप जिवंत असताना त्यांच्या ताटामध्ये भाकरी देणारी मुलं आता नाही राहिली. हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को तू मत भूलना, चाहे लाख कमाई धन दौलत, बंगला कोटी बनाया है, लाख नहीं ये खाक है सब, इस राज को तू मत भूलना. हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को तू मत भूलना. लाख लाख आई वडिलांना विसरू नका. असू द्या, मत भिन्नता असेल घरामध्ये, भावाचं जमत नसेल, तिला वेगळं ठेवा, पण तिच्या जेवणाची व्यवस्था करा. हो, ते दोन हात तिच्या सेवेला द्या. लक्षात ठेवा रे दादांनो, मायबाप निघून गेल्यावर तुम्ही दहा लाख जरी खर्च केले तरी तुमचे मायबाप परत मिळत नसतात. पाठीचा कणा एकदा खराब झाला ना, शरीरातला कोणताच पार्ट काम करत नाही. तसं घरातला कणारूपी बाप निघून गेला की घरामध्ये दुःख मिळाल्याशिवाय राहत नाही. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्याने कशी कातर लावले. बाप बाप त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्याने कशी कातर लावले. मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, वरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगता.
दहा किलोमीटरचं अंतर कापून कुणाच्या शेतामध्ये काम करणारा बाप आहे. एक क्विंटलचं पोता आहे पाचोरच्या मोंढ्यामध्ये, हो पैठणच्या मोंढ्यामध्ये, हो बीडच्या मोंढ्यामध्ये, संभाजीनगरच्या मोंढ्यामध्ये पन्नास क्विंटलची ट्रक खाली करणारा बाप आहे. फाटलेला नेहरू, फाटलेलं धोतर दोन ठिकाणी बांधून घालणारा बाप आहे. ऐका रे, जीन्सची पॅन्ट आणतो, टी शर्ट आणतो, इंग्लिश मिडियमला पोरगा शाळेला घालतो, डॉक्टर महाराज वकील बनवतो, फक्त बाप बनवतो. तो बाप जर जिवंत असेल तर त्या बापाला कधीच हिनवू नका. फेट्यावर आलाय ना तुमचा बाप, हे दोन हात त्याच्या सेवेला लावा, या दोन हातानं त्याची थुंकी झेला, या दोन हातानं काला करून जेव घाला, या दोन हातानं त्यांना चालवा. खरंच सांगतो, जिवंतपणे बाप तुम्हाला आशीर्वाद देईल. बघा, गेल्यावर करण्यापेक्षा जिवंतपणे एखादं कीर्तन बापाच्या समोर करा, त्याच्या गळ्यात तुळशीचा हार घाला, त्याला जिवंतपणे अन्नदान केलेली पंगत दाखवा, त्याच्या समोर गावात पंगत घाला. बाप आनंदानं छाती फुगून म्हणेल, माझ्या पोरी सात्विक मुलगा जन्माला आला. अर्थ असा आहे, जिवंतपणे सांग, बाप फार महत्वाचा आहे महाराज. काय झालंय, आई खूप लोकांनी शिकवली काका, बाप शिकवणारे कमी आहे. बाप कोण असतो ऐका, दशरथ राजाला आईनं श्राप दिलेला नाही. नाथ महाराजांचं रामायण वाचा, हो भावार्थ रामायणात ओव्या आहेत. नाथ महाराज म्हणतात दशरथ राजाला आईनं श्राप दिला नाही, दशरथ राजाला बापानं श्राप दिलाय. हे राजा, आमचा राजा कुठे रे, आमचा श्रावण कुठे रे, तुमचा श्रावण अनाया निर्मळ पाणी, गेलो मी या कासारी, ही लगबग भरोनी जारी, तो परत फिरे तो तुमचा शराला, कसा उरात ऋतुनी बसला, शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. याई गे दीर्घ फोडून श्वास. तीस वर्षापूर्वी शांताबाई शेळकेची कविता वर्गामध्ये शिकायला होती. ते आमच्या तुकोबा ज्ञानोबाच्या विचारातून निघायची, नाथरायांच्या विचारातून निघायची, वारकरी संप्रदायाच्या विचारातून निघायची. हो त्या ब्राह्मण पुत्रावधूनी शोकाकुल झाला रुमनी, आसवे आणुनी नयनी, तो वदला अंत तुझ्या नाशाला, मी पापी श्रावण बाळा, शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, श्रावण बाळ, श्रावण बाळ. तुमच्या बाळाला माझ्या तू असशील रे राजा, आमच्या बाळाला बाण लागलाय, आमचा बाळ कुठे, बाण लागल्यामुळे जाग्यावरती गेलाय. हे राजा, एका आंधळ्या बापाचा श्राप आहे तुला. अरे आमच्या पोराला मारतो आणि आम्हाला प्यायला पाणी आणतोस, तुझ्या हातचं पाणी पिऊन जगण्यापेक्षा एका बापाचा श्राप आहे राजा. आम्हासी धने पुत्र दुःख परी तू पावासी पुत्र शोक. चार मुलं असतील राजा तुला, पण अंत समयाला तुझ्याजवळ एकही पोरगा नसेल. हा बापाचा श्राप हो देवाच्या बापाला लागतो. तर आपला बाप जिवंत असेल तर बापाचा श्राप कधी जिवंतपणे घेऊ नका, त्याला त्याला उठवण्याचा प्रयत्न करा. आज दोन पिशव्या घेऊन कैलासवासी सोनाजीराव उभे असतील बघा यमराजाच्या दरवाज्यात. पावणे एक वाजून गेलाय, दोन अडीच तासापासून कीर्तन चाललंय. एवढं गोड कीर्तन, मीराबाईचं चरित्र, ज्ञानोबारायांचं चरित्र, सावता महाराजांचे अभंग, नाथबाबांचं चरित्र, तेही प्राणा परवते, आवडती मज निरुते, जे भक्त चरित्राचे प्रशंसिते. एवढा सुंदर माल, एवढं सुंदर कीर्तन, एवढं गोड भगवत भजन, एवढे महाराज मंडळी आज वर देव पाहत असेल. दोन पिशव्या घेऊन हे सोनाजीराव उभे असतील तर उजव्या हातातल्या पिशवीमध्ये सदानंद महाराजासारखा वारकरी जन्माला घातलेला पोरगा, त्यांनी केलेली भगवत भक्ती, त्यांनी गावात केलेलं भजन, त्यांनी केलेलं अन्नदान, त्यांच्या जीवनातली कर्म त्या पिशवीतून बाहेर पडली असतील. डाव्या हातातल्या पिशवीत काहीतरी चुकीचं निघेल, सोनाजीरावांना सगळ्या प्रमाण अलीकडच्या कुंडात मी लोटून देईल. पण ज्यावेळेला डाव्या हातातली पिशवी उघडली तर डाव्या हातातल्या पिशवीमध्ये त्यांच्या मुलानं आमचा बाप देवाच्या पायाजवळ राहावा म्हणून ठेवलेलं कीर्तन त्या पिशवीतून बाहेर पडलं, कथा बाहेर पडली, नामस्मरण बाहेर पडलं. आणि ऐका, इतका गोड चिंतनाचा प्रभाव त्या पिशवीतून बाहेर पडल्याबरोबर सगळ्यासाठी आडवा असणारा दंड खाली झाला आणि भगवंताच्या पायाजवळ बरोबर पावणे एक वाजता या सोनाजी बाबांना जागा मिळाली. हात वर करून राहिलेल्या चारही मुलांना व त्यांच्या पत्नीला हात वर करून त्यांनी आशीर्वाद दिला, घ्या रे मुलांनो, तुम्ही माझ्यासाठी जर अन्नदान करताय, माझ्यासाठी जर भगवत भजन ठेवताय, माझ्यासाठी माझ्या उपकाराची कृतज्ञता म्हणून जर कीर्तन असेल, कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण, कर्म धर्म तुम्हा असावे
कर्म धर्म तुम्हा
माझे वचन आशीर्वाद,
माझे
माझे वचन, माझे वचन, माझे वचन, माझे वचन, आशीर्वाद घ्या माझे वचन आशीर्वाद घ्या माझे वचन आशीर्वाद. धर्म धर्म बापाचा आशीर्वाद मिळाला, जिवंतपणे बाप सांभाळला आणि बाप गेल्यावर हरिकथा करून कीर्तन करून जर बापाला देवाच्या पायाजवळ ठेवलं, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता फळ, आता निश्चिंतता मिळाली, निर्भयता मिळाली, सुखरूपता मिळाली, स्वतंत्रता मिळाली. आता कुणाच्या पारतंत्राखाली जगण्याची गरज नाही. आता मनाच्या मर्जीने येऊ, मनाला वाटेल तोपर्यंत राहू, मनाच्या मर्जीने निघून जाऊ. आता निश्चिंतीने पावलो विसावा. आता कशामुळे खुंटली या धावा, तृष्णेची तृष्णाच गेली महाराज. जगलंच पाहिजे आणि मिळालंच पाहिजे, तृष्णाच राहिली नाही. कवतुक वाटे झाली या वेचाचे, कशामुळे घडलं? नाममंगळाचे. मंगल परमात्मा विश्वाचा मालक, जो मंगल आहे, मंगलम मंगलानांच किंवा पवित्रम पवित्राणाम, या विश्वाचा जो पवित्र आहे, मत्स्य, कूर्म, वराह, वामन, जनार्दन, गोविंद, पुंडरीकाक्ष, माधव, मधुसूदन, पद्मनाभ, सहस्राक्ष, वनमाली, हलायुध, गोवर्धन, ऋषिकेश, वैकुंठ, पुरुषोत्तम, विश्वरूप, वासुदेव, राम, नारायण, हरी, दामोदर, अशी हजार जी मंगल नाम आहेत, हजार आहेत हजार, विष्णू सहस्रनाम, असे हजार जे आहेत, अशा मंगल भगवंताचं भजन झालं. नाममंगळाचे तेने गुणे, आणि त्या गुणामुळे परिणाम झाला, निश्चिंत झालो, निर्भय झालो. आणखी तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी. आता मुक्तीच घरी आली महाराज. आता दिवसचारी नवरीच घरी घेऊन आलो, नवरीच मुक्ती झाली, मोक्ष मिळाला, मोक्ष आम्हा घरी कामारिते, सगळी प्रमाण पाठे तुमच्या. आता दिवसचारी खेळी मेळी. आता मग सावता महाराज.